श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, काही लोक असे असतात ज्यांना भांडता येत नाही किंवा ते वादात पडायचे टाळतात, कारण त्यांना वादाची भीती वाटते, त्यांच्यात आत्मविश्वासाची कमी असते किंवा त्यांना शांतता टिकवून ठेवायचं असते. असे लोक सहसा शांत, समजूतदार आणि अंतर्मुख असतात. तुम्हाला पण असं वाटतं का की काही लोक नेहमी तुम्हाला खाली खेचण्याचा प्रयत्न करतात? असं कधी झालंय का की काहीही चूक नसताना लोक तुमच्या विरोधात उभी राहतात? जर हो, तर हा खास व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी. आज मी तुम्हाला अशी काही गुप्त रहस्य सांगणार आहे ज्यामुळे तुम्ही कोणतेही भांडण न करता, कोणत्याही संघर्षात न अडकता प्रत्येक परिस्थितीत जिंकू शकता. ही तीच रहस्य आहेत जी जगातील सर्वात मोठे बिझनेसमॅन, यशस्वी लोक त्यांच्या आयुष्यात वापरतात. आणि खरंच जर तुम्ही हे समजून घेतले तर लोक तुमच्या विरोधात योजना आखतील, पण प्रत्येक वेळी हरतील. प्रत्येक मुद्दा तुम्हाला एक नवीन दृष्टी देईल, प्रत्येक पाऊल तुम्हाला आणखी शक्तिशाली बनवेल आणि सर्वात खास म्हणजे शेवटचा मुद्दा असा आहे जो तुमची विचारसरणी पूर्णपणे बदलून टाकेल. म्हणून हा संदेश तुम्ही मध्येच सोडू नका, कारण जर तुम्ही शेवटचे एक दोन मुद्दे सोडले तर समजून चला की तुम्ही पूर्ण युद्ध हरलात. आणि हो, व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून हा व्हिडिओ थेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला, वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. लक्षात ठेवा, जो माणूस शांत आहे तो तोच खरा वाघ आहे. जगाला वाटतं की जोरात ओरडणारा जिंकतो, पण सत्य हे आहे की खरी जिंकणे त्याच माणसाची होते जी आतून शांत, विचार करणारा आणि धीरवान असतो. विचार करा, जर कोणी तुम्हाला चिडवण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही फक्त हसून तिथून निघून गेलात तर खरा विजय कोणाचा झाला? तुमचाच ना. कारण जो चिडला त्याने त्याची ऊर्जा वाया घालवली आणि ज्याने शांतता ठेवली त्याने त्याची ताकद वाढवली. शांत असणं म्हणजे घाबरट असणं नाही. शांत असणं म्हणजे योग्य वेळी आपली ताकद वापरणं. जग फक्त त्यांचाच आदर करतो जे शांत असतात आणि मजबूत असतात. पण पुढच्या वेळी जेव्हा कोणी तुम्हाला चिडवेल तेव्हा ओरडू नका. फक्त मनातल्या मनात हसा आणि विचार करा, हे खरंच माझ्या माझ्या ऊर्जेसाठी योग्य आहे का? लोक शक्तिशाली होण्यासाठी जिममध्ये जातात, मसल्स बनवतात, पण खरी ताकद तर डोक्यात दडलेली असते. लक्षात ठेवा मित्रांनो, ज्याचं डोकं धारदार आहे त्याला कोणीही हरवू शकत नाही. विचार करा, एखादा व्यक्ती तुमच्याशी वाद घालायला आला आणि तुम्ही त्याला रागाने नाही तर समजुतीने उत्तर दिलं तर कोण जिंकणार? तोच ज्याचं डोकं शांत आणि धारदार आहे. कारण राग विचार करण्याची ताकद हिरावून घेतो, पण शांतता डोक्याला आणखी धारदार बनवते. इतिहास साक्षी आहे, सर्वात मोठे योद्धे तलवारीपेक्षा जास्त डोक्याच्या जोरावर जिंकले आहेत.
जर तुमच्याकडे योग्य रणनीती असेल तर तुम्ही कोणी तुम्हाला कोणीही हरवू शकत नाही. स्वतःचं डोकं कसं धारदार बनवायचं? रोज काहीतरी नवीन शिका. पुस्तकांना तुमच्या सर्वात चांगला मित्र बनवा. हुशार लोकांशी बोला आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या चुकांमधून शिका. लगेच प्रतिक्रिया देऊ नका. आधी विचार करा आणि मगच उत्तर द्या. कारण खरा विजय तो आहे जो फक्त आज नाही तर येणाऱ्या वर्षासाठीही उपयोगी पडेल. म्हणून स्वतःला विचारा, मी माझं डोकं इतकं धारदार बनवत आहे की लोक माझ्या विरोधात कोणतीही चाल चालू शकणार नाहीत. त्यामुळे धैर्य ठेवा. धैर्य ती शक्ती आहे जी वेळेलाही आपल्या बाजूने वळवते. तुम्ही कधी पाहिले का की सर्वात शक्तिशाली लोक लगेच प्रतिक्रिया का देत नाहीत? कारण त्यांना माहीत आहे की धैर्य हीच खरी ताकद आहे. विचार करा, कोणी तुम्हाला रागात वाईट बोललं आणि तुम्ही उत्तर देण्याऐवजी फक्त हसलात तर कोण अस्वस्थ होईल? तो ज्याने तुम्हाला चिडवण्याचा प्रयत्न केला होता. हीच धैर्याची ताकद आहे मित्रांनो. भांडण न करता समोरच्याला हरवणं. ज्याने धैर्य ठेवले, ज्याने सर्वात मोठ्या अडचणींनाही हरवलं. समुद्रही सतत वाहणाऱ्या नदीला रोखू शकत नाही, कारण हळूहळू धैर्य प्रत्येक अडथळा तोडून टाकतो. धैर्य कसं वाढवायचं? प्रत्येक प्रक्रियेआधी पाच सेकंद थांबा. कोणत्याही परिस्थितीला दुरून बघा आणि स्वतःला विचारा, हे पाच वर्षांनी पण तितकंच मोठं वाटेल का? धैर्यवान माणूस हळूहळू त्याच्या शत्रूला थकून टाकतो, पण शेवटी हार त्याची होत नाही, जीत त्याची त्याच व्यक्तीची होते जो थांबत नाही. फक्त धैर्याने पुढे चालत राहा. होय मित्रांनो, तुमची सर्वात मोठी तलवार तुमची जीभ आहे. लक्षात ठेवा, लढाई ताकदीने नाही तर डोकं आणि शब्दाने जिंकली जाते. जेव्हा कोणी तुमच्यावर ओरडत असेल तेव्हा तुम्ही शांतपणे फक्त एक वाक्य म्हणा, तुझा राग तुझी कमजोरी आहे, माझी नाही. तेव्हा विचार करा, कोणाचं पारडं जड होईल? तुमचं. मित्रांनो, राग माणसाची सर्वात मोठी कमजोरी आहे आणि जर तुम्ही त्याला रागात चुकीचं बोलायला भाग पाडलं तर समजून चला की अर्धी लढाई तुम्ही तिथे जिंकलात. शब्दांना शस्त्र कसं बनवायचं? शांत राहा, ऐका आणि मग विचार करून बोला. कमी शब्द बोला पण परिणामकारक बोला. आत्मविश्वासाने बोला, गडबड न करता. लक्षात ठेवा, बुद्धिमान लोक वाद घालत नाहीत, फक्त एका वाक्यात असं उत्तर देतात की समोरचा गप्प होतो. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा कोणी तुम्हाला चिडवेल, हात उचलू नका, डोकं शांत ठेवा आणि शब्दांनी हल्ला करा. ज्याने त्याच्या रागावर नियंत्रण मिळवलं त्याने संपूर्ण जग जिंकलं. विचार करा, जेव्हा कोणी तुम्हाला चिडवायचा प्रयत्न केला तेव्हा त्याला काय हवं असतं? फक्त तुमची प्रतिक्रिया.
पण जर तुम्ही काहीच प्रतिक्रिया दिली नाही तर त्याचा पूर्ण प्लॅन तिथेच फेल झाला. रागात घेतलेला प्रत्येक निर्णय चुकीचा असतो आणि डोकं शांत नेहमी विजयाचा मार्ग शोधतं. स्वतःला शांत कसं ठेवायचं? जेव्हा कोणी राग आणेल तेव्हा लगेच प्रतिक्रिया द्यायचं नाही. पाच सेकंद थांबायचं, दीर्घ श्वास घ्यायचं आणि स्वतःला आठवण करून द्यायची, माझं डोकंच माझी सर्वात मोठी ताकद आहे. समोरच्याला समजून द्यायचा प्रयत्न करायचा, कारण अनेकदा लोक स्वतःच अस्वस्थ असतात आणि म्हणून इतरांना खाली पाडण्याचा प्रयत्न करत असतात. जेव्हा तुम्ही कोणत्याही परिस्थितीत हार मानत नाहीत, डगमगत नाहीत, खंबीरपणे चालत राहता, तेव्हा तुम्हाला कोणताही शत्रू मागे पाडण्याचा किंवा खेचण्याचा अजिबातच त्याचा तो प्लॅन यशस्वी होऊ शकत नाही. जगातील कोणतीच ताकद तुम्हाला हरवू शकत नाही. तोच खरा विजेता आहे जो सर्वात जास्त स्वतःला नियंत्रणात ठेवतो. जर वाघ प्रत्येक कुंत-, कुत्र्यांवर भुंकलायला लागला तर तो जंगलाचा राजा बनू शकेल का? जगात असे हजार लोक भेटतील जे तुम्हाला चिडवण्याचा प्रयत्न करतील, काही तुमच्या यशाचा द्वेष करतील, काही तुम्हाला खाली पाडण्याचा प्रयत्न करतील. पण प्रश्न हा आहे, तुम्हाला प्रत्येक व्यक्तीशी लढायची गरज आहे का? नाही. छोट्या छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष करायला शिका. प्रत्येक वाद, प्रत्येक भांडण महत्वाचं नाही. खरी ताकद आहे तुमची ऊर्जा तिथे लावणं जिथे सर्वात मोठा फायदा होईल. विचार करा, ही लढाई तुम्हाला तुमच्या स्वप्नांच्या जवळ घेऊन जात आहे का? जर नाही तर ती सोडून पुढे जा. लक्षात ठेवा, यशापेक्षा मोठं उत्तर दुसरं कोणतंही नाही. आज जे लोक तुम्हाला खाली पाडत आहेत तेच उद्या तुमची प्रशंसा करतील. त्यामुळे स्वतःवरती विश्वास ठेवा, भगवंतावरती विश्वास ठेवा आणि विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.